अरे जो काम करतो तोच चुकतो साल्यांनो, जो काम करतो तोच चुकतो साल्यांनो, जो काम करतो तोच चुकतो साल्यांनो, जो काम करतो तोच चुकतो साल्यांनो. जो कामच करत नाही तो बिनचूकच असतो. कामच करत नाही कसा चुकत? याचा काहीतरी डोकं चालवा ना. जे
Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
छत्रपती संभाजी महाराजांचं तीनशे कोटी रुपयापेक्षा जास्त पैसे खर्च करून आपण वडू आणि तुळापूरला छत्रपती स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचं भव्य अशा प्रकारचं स्मारक करतोय की प्रत्येकाला ते स्मारक बघितल्यानंतर अभिमान वाटावा. शौर्य असणारा राजा कसा असावा तर तो छत्रपती संभाजी राजांच्या सारखा असावा. एकही लढाई न हरलेला अशा प्रकारचा तो राजा होता. मागं भूमिपूजनाच्या निमित्तानं आलो तर त्याच्यात निवडणुकीमुळे एकही निवडणूक असं म्हणलं तर तेवढंच दाखवत बसतात, दादा चुकला एकही निवडणूक. अरे जो काम करतो तोच चुकतो साल्यांनो, जो कामच करत नाही तो बिनचूकच असतो. कामच करत नाही कसा चुकत? याचा काहीतरी डोकं चालवा ना. जे माझी त्याच्यामध्ये चेष्टा टिंगल टवाळी करतात.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.